कसं वाटतं तुम्हाला?
बघून एक खूप छान वाटतोय.
शुभप्रभात मित्रांनो, आज आपला सहावा दिवस आहे. आज आपण शिर्डीमध्ये बाबांचं दर्शन घ्यायला जाऊ.
बाबांचं
चला आता जाऊन आम्ही फ्रेश वगैरे होतो.
तर मित्रांनो, आज लास्ट डे.
साईराम मित्रांनो, आता आम्ही सगळे आंघोळ करून आलेलो आहेत. बाकीचे गेलेत आंघोळीला, बाकीची तयारी करतात अर्धे. कसं काय पाणी थंड होता का गरम रा?
गरम.
गरम पाणी.
गरम गरम.
चला आता आरती घ्यायची आहे, आरतीला भेटू. आम्ही आता चहा पियायला आलोय. चहा आलाय आपल्याला. कसं काय सकाळी सकाळी चहा? आता आम्ही बॅग वगैरे भरतोय. आपल्या इथे सोडल्यात, लास्टला लास्टला जातोय. कसं वाटतंय तुम्हाला? वाटतंय तुम्हाला आज लास्टचा दिवस आहे तर?
खूप बरं वाटतंय आणि पण चांगला वाटतोय.
खूप बरं वाटतं.
आणि आज आमचा असा सुखाचा दिवस, दर्शन घ्यायचा दिवस आहे.
हा.
तर आम्ही आज आनंदाने दर्शन घ्यायला चाललोय साईबाबांचं.
चालेल. चला, ओम साईराम.
ओम साई.
आज आम्ही पालखीच्या खूप मागे आलोय. बाकी पालखी घेणारे आमचे दोन मित्र खूप फास्ट गेले आहेत पालखी घेऊन. आणि थंडी पण एवढी आहे का बेकार, हात पण पूर्ण थंडी झाले आहेत. आणि आज आम्ही लेट निघाल्यामुळे सकाळ फायनली आमचा नाश्ता आला. फायनली आम्ही घेतला आहे. कसं आहे? लास्ट ब्लॉग मध्ये तू लास्ट नको.
Continue on National Highway 160 for 3 kilometers.
Finally बाबांची द्वारकामाई फक्त 2 किलोमीटर बाकी आहे आणि आता आम्ही 2 किलोमीटर मागे आहे. थोड्याच वेळात पोहोचतो. आता आम्ही चाललो साई धर्मशालेवर बाबांची पालखी सजवायला. मी आता साई धर्मशालेच्या पार्किंगमध्ये आहेत. आता आम्ही चाललोय, आमच्या बॅग इकडे टेम्पोमध्ये आहेत. बॅग घेऊन जायचं पूर्ण डायरेक्ट आता वरती रूममध्ये. तरी बॅग घेतल्यात आमच्या. गाईज, आता आम्ही धर्मशालेच्या आतमध्ये आहोत. इथे बघू शकता, बाबांचा लाईव्ह चालू आहे टीव्हीवर.
काशा कमिंग.
ओम साईराम. चलो.
ओम साई.
मी आता आतमध्ये चाललोय रूममध्ये. चला, ही आपली पालखी इथेच आहे. चार बेड घेतल्यात आणि बाकीचे इकडे आहेत. आपली रूम काय जास्त मोठी नाही. इकडे लॉकर आहे, वरती फॅन आहेत. बस, बाकी अरेंजमेंट चालू आहे सगळी इकडे. चला, आता फ्रेश होऊन निघूया दर्शनाला. आमची आता आरती झाली आहे. आम्ही आता चाललो जेवायला. जेवण घेतलंय. आता आम्ही जेवतो, नंतर भेटतो. आम्ही आता निघालो दर्शनाला. आम्ही आता चाललो खंडोबा देवाच्या देवळात. हे आमच्या पुजारी. चला, फायनली आम्ही खंडोबा देवाच्या मंदिरात आलोय. साईराम मित्रांनो, आम्ही आता खंडोबा देवाच्या देवळात आलोय. आपली पालखी इथे आहे. आम्ही आता निघालो दर्शनाला. बाबांच्या पादुका घेतल्यात आणि ओम साईराम. फायनली आम्ही प्रसाद घेऊन आलो. बाबांचं दर्शन पण मिळालं आम्हाला एकदम छान. आवाज निघत नाही. आता आम्ही प्रसाद झालो तो थोडा वेळ भेटू आणि नंतर मग जाऊ रूमवर. तर चला, आम्ही आता लाडू घ्यायला आलोय. आम्ही लाडू घेतल्या. साईबाबाच्या मंदिर मागे हे बघा.
आम्ही निघालो एखाद्या जेवणाच्या तलाशीत. तर गाईज, आम्ही एका हॉटेलवर आलोय. नाव काय हॉटेलचा? माधुरम. तर इथे येऊन आम्ही थाली मागवली. SPI special थाली आहे. आमची थाली आलेली आहे. कशी वाटते थाली?
बघून एक खूप छान वाटतोय.
चव आहे का?
टेस्ट कशी?
सुरू करतो. आम्ही आता रिक्षात बसलोय आणि चाललोय आता धर्मशालेवर.
तर आज आपल्या बाबांचं दर्शन झालं आहे. आज लास्ट दिवस होता. उद्या आपला दिवस समाप्त होईल. तर चला, बाय. ब्लॉगरला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.